सोनी पैठणीच्या दिव्यदीपची गोल्डन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नाशिकमध्ये गेले सोळा वर्षापासून आणि तेवढ्यात एकशे त्रेसष्ट वर्षापासून पैठणीमध्ये संपूर्ण जगभर पैठणीची सेवा पुरवणारे सहावी पिढी सोनी पैठणी व दिव्य मराठी यांच्या वतीने दिव्यदीप साकारण्यात आला. या दिव्यदीपच्या विक्रमाची नोंद गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डने घेत सोनी पैठणीचे संचालक संजय सोनी यांना गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्रमाणपत्र देण्यात आले. भव्य दिव्य दीप पाहण्यासाठी तसेच सेल्फी घेण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. दिव्यदीप संजय सोनी यांनी साकारण्याची कल्पना प्रत्यक्षात अंमलात आणली. याची नोंद गोल्डन बुक ऑफ विक्रमात नोंद करण्यात आली. हा दीप तयार करण्यास कारागिरांना तीन दिवसांचा कालावधी लागला. क्रेनच्या सहाय्याने दिव्य दीप आणण्यात आला व वास्तुशिल्प संस्थेच्या वतीने पणती बनवण्यात आली. यावेळी प्रवीण राठी, श्रीनिवास सोनी, राजू सोनी, गोपाळ सोनी, मकरंद सोनी यांचे महत्त्वाचे योगदान लाभले. या दिव्यदीपची वैशिष्ट्ये: बारा पॉईंट पंचवीस फूट व्यास, पाच पॉईंट पंचवीस फूट पृष्ठभागाची उंची, एकशे सत्त्याण्णव पॉईंट ब्याऐंशी फूट बाह्य पृष्ठभाग क्षेत्र, सहा हजार दोनशे एकवीस किलो वजन असून यात सातशे लिटरपर्यंत तेल हे दिव्यात राहू शकते. तीन दिवस दीप तयार करण्यास लागले असून भूषण जोरवर, अमोल मोरे यांनी तांत्रिक रेखाटन तर महेंद्र जगताप यांनी कॅलिग्राफी केली. अशा या भव्य दिव्य दीप हा सोनी पैठणी, कुलकर्णी गार्डन, शरणपूर रोड, नाशिक येथे ठेवण्यात आला असून नागरिकांनी एकदा येऊन शबरीची झोपडी आणि भव्य दिव्य दीप पाहून सेल्फी काढून आनंद लुटावा, असे आवाहन सोनी पैठणी संचालक संजय सोनी यांनी केले.
मी एकच सांगू शकतो सगळ्या नाशिककरांना का ज्यावेळेस सोनी पैठणी नाशकात अ, आली तेव्हा एका विश्वासाने आली का नाशिक ही रामाची भूमी आहे आणि सोनी पैठणी अपयशी होणार नाही, ह्या श्रद्धेने आम्ही सोनी पैठणी नाशिकला आलो आणि देवाने रामान रामरायाने जे आम्हाला यश दिलं आहे. आणि नाशिककरांना मी विनंती करतो, आज आणि उद्या संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत येऊन ही मोठी दीप जी ज्योत जी पेटवली आहे ती बघावी, त्याचे दर्शन घ्यावे, प्रसाद घ्यावा, शबरीची कुटिया बनवलेली आहे ती बघावी, सेल्फी काढावी. हे दीप जे माझ्या पाठीमागे बघतायत, विचार केला नव्हता पण रामरायाच्या कृपेने सोनी पैठणीचे नाव हे आज गिनीज बुकमध्ये गेले आहे आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्या समोर आहे. जय श्रीराम.
जय श्री राम. आज अयोध्या में जो रामलला का आगमन हुआ है, उस अवसर पर, उस सुवर्ण अवसर पर आज सोनी पैठनी की ओर से यह भव्य दीप जलाया जा रहा है. उसका आप सब जन जरूर उसका लाभ उठाइए.
जय श्रीराम. अ, सोनी पैठणीमध्ये रामलल्लाच्या आगमनानिमित्त इथे हा भव्य दीपक अ, लावलेला आहे अ, आणि अ, शबरीची झोपडी पण बनवलेली आहे. तर ती बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि अतिशय अ, अ, मोठा हा दीपक आहे आणि golden book of world record मध्ये याचं नाव नोंदवलं गेलं आहे. तर माझं आवाहन आहे सगळ्या नाशिककरांना की तुम्ही जरूर इथे या, इथे भेट द्या आणि सेल्फी जरूर घ्या. जय श्रीराम.
जय जय श्रीराम. दिव्य मराठी आणि सोनी पैठणीच्या माध्यमातून आम्हाला जेव्हा ह्या दिव्य दीपचा टास्क देण्यात आलं तेव्हा खरं ते आम- आमच्यासाठी चॅलेंजिंग होतं आणि एवढं मोठं भव्य दिव्य दीप बनवायचा तर आम्ही निश्चय केला होता आणि त्यां- त्यांना पहिल्या झटक्यात आम्ही हो म्हटलो आणि मग आम्ही त्याच्यासाठी रिसोर्सेसची आम्ही ते शोधायला सुरुवात केली. त्यानंतर अमोल मोरे आमचे मित्र आहे, त्यांनी त्याचं एक टेक्निकल ड्रॉइंग केलं आणि थ्री डी ड्रॉइंग पण त्यांनी बनवलं आणि त्याची स्ट्रेंथ कशी बनवता येईल त्यावर त्यांनी काम केलं. त्यानंतर अथक प्रयत्न प्रयत्नातून दिवस रात्र आपण तीन दिवस याच्यावर काम केलं आणि सहा हजार दोनशे किलोचा हा भव्य दिव्य असा बारा फुटी व्यासाचा आपला दिव्य दीप बनवण्यात आम्हाला प्रभू रामचंद्रांच्या कृपेने यश आलं. आम्ही खरोखर दिव्य मराठी आणि सोनी पैठणीचे आभार मानतो.